जागतिक महिला दिनानिमित्त राहाता तालुक्यातील खंडोबाची वाकडी येथील ग्रामपंचायत सदस्या सौ ज्योती कैलास लहारे यांच्या हस्ते पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन योजनेचा शुभारंभ करण्यात आला. वाकडी गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. अशा परिस्थितीत वाकडी गावठाण, घरकुल वसाहत व वाडी वस्तीवर पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे यासाठी संपतराव शेळके पाटील यांनी सर्व सदस्यांच्या सहकार्यातून 14वा वित्त आयोगमधून शेळके वस्ती शेजारील जमधडी बंधारा येथील पाणी पुरवठा विहीर ते वाकडी गावातील पाणी पुरवठा विहीर अशा पद्धतीने पाईपलाईन योजना मंजूर केली. 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन असल्याने या योजनेचा शुभारंभ ग्रामपंचायत सदस्या सौ ज्योती कैलास लहारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक रमेश सोमवंशी, गणेशचे संचालक ॲडव्होकेट भाऊसाहेब शेळके, डॉक्टर सुजयदादा, युवा मंच अध्यक्ष संदीपानंद लहारे, ग्रामपंचायत सदस्य सुनील कुरकुटे, जालिंदर कोते, माजी सरपंच संपतराव लहारे, अनिल शेळके, जालिंदर लांडे, विठ्ठल भालेराव, बाळासाहेब शेळके, सागर एलम, बाबा शेळके, राजेंद्र गोरे, शरद शेळके यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सर्वत्र तीव्र पाणी टंचाई असल्याने सर्वांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन सरपंच डॉक्टर संपतराव शेळके यांनी यावेळी केले.
आज आपल्या खंडोबाच्या वाकडी इथले पाण्याचा प्रश्न 30 वर्षापासूनचा जो आपल्याला प्रॉब्लेम येत होता तो आता मिटणार आहे. आपण ही योजना 14 वित्त आयोगातून घेतलेली आहे. हे जवळजवळ 9 ते 10 हजार फूट पाईपलाईन आहे. आपण ही विहीर राष्ट्रीय पेयजल योजना आहे. इथं ते त्याच्या पुढं तळं आहे, ते तळ्यात आपण पाणी सोडून त्या विहिरीला कंटिन्यू पाणी राहणार, त्यामुळं आपला पाण्याचा प्रश्न कायमचा मिटून जाईल, पूर्ण गावाचा पाण्याचा प्रश्न मिटून जाईल.
महिला जागतिक दिनानिमित्त गावच्या पाण्याची पाईपलाईनचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी ग्रामस्थ आणि आपले डॉक्टर सरपंच त्यांचे मी आभार मानते. आणि या पाईपलाईनने गावचे अत्यंत महत्त्व म्हणजे पाणी टंचाई हा प्रश्न मिटणार आहे आणि गावचं उज्ज्वल भविष्य हे या कामातून सिद्ध झालं आहे.
वाकडी ग्रामपंचायतला दिवसेंदिवस पाणी टंचाई जाणवते, त्याच्यामुळे पाणी टंचाई दूर करण्यासाठी आपले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सगळ्यांचे सहकार्यातून आज 14 वित्त आयोगातून आपण एवढ्या पाईपलाईनचा शुभारंभ केलेला आहे. हे पाणी आपल्या शेळके वस्तीहून पार गावठाणच्या विहिरीपर्यंत गेल्यानंतर गावठाणचा आणि इतर परिसराचा पाणी टंचाईचा दूर प्रश्न मिटणार आहे आणि उन्हाळ्यात जी टंचाई आहे ती कमी होईल आणि त्याचा आणि जनावरांचा सुद्धा त्याला उपयोग होईल पाण्याचा.
GP news media, Rahata.